श्रीनिवास बापू पवार, आजीदादा पवार साहेबांचे बंधू यांच्यातर्फे मानधन सुरू केलेल्या त्या खाडे पैलवानला.
या कुस्ती मैदानासाठी विठ्ठलराव शिंदे सहकारी सहकार कारखान्याचे
हो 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 कलायो बच गयो.
सचिन भैया देशमुख उपस्थित, त्यांचं स्वागत.
पैलवान सूर्याजी अभंगराव म्हणूनच वाचलेला आहे. दोन्ही जादूगरात. ओ बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. डावाचं चॅनल आहे पण तिथं डावाला बांगडी.
पंचाचा निर्णय
sambha khade.
करा टाळ्या.
इंदापूरचं काजळचं पोरगा आहे, अंगावर खडून काढलं तर मांस नाही, गरिबीतलं पोरगा आहे, टाळ्या करा की. तो सूर्याजी ही अतिशय चांगला लढलेला आहे. हार कर भी जीतने वालों को बाजीगर कहता है. पैलवान विराज मगर पैलवान तर्फे त्या दोघांनाही पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस.
माननीय विठ्ठल शिंदे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक यांना विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी यायचे. सचिन शिंदे.
श्रीनिवास बापू पवार, आजीदादा पवार साहेबांचे बंधू यांच्यातर्फे मानधन सुरू केलेल्या त्या खाडे पैलवानला.
या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी सातारा जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली, महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, महाराष्ट्र केसरी शिवाजी अण्णा पाचपुते, ऑल इंडिया चॅम्पियन कमाल जमादार, त्याचबरोबर.